की आपण ही जी ऑनलाईन व्यवस्था आहे त्याची पूर्ण रिअल टाईम माहिती देणारा सॉफ्टवेअर पण ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि सर्व बहुतांश हॉस्पिटल त्याच्यात आलेले आहे. जे हॉस्पिटल आलेले नाही आहे त्यांना आपण नोटीस दिलेली आहे की तुम्ही तात्काळ याच्या खाली यावं, अन्यथा तुमच्यावर आम्ही कलम 66 नुसार कारवाई करू, अशा पद्धतीची नोटीस देखील देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे या संदर्भामध्ये यापेक्षा अधिक जी टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल, जेणेकरून ऑन टाईम डेटा हा पब्लिकला देखील, पब्लिक डोमेनमध्ये देखील आपल्याला ठेवता येईल आणि हॉस्पिटलमध्ये देखील आपण आरोग्यदूत या ठिकाणी नियुक्त करत आहोत. त्यामुळे ही बाब आपण अतिशय सकारात्मकदृष्ट्या करत आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो आपण उपस्थित केला आहे त्या संदर्भामध्ये 21/4/2025ला आता असा आपण निर्णय घेतला आहे की या सर्व चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत याचा लाभ त्यांना द्या, मॅन्डेटरी करत आहोत. त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बहुतांश हॉस्पिटल त्याच्यामध्ये सकारात्मक आहे. याच्या दोन्ही बाजू समजून घेणं आवश्यक आहे. <clears throat> सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक जे जेन्युइनली हॉस्पिटल आहे, जे चॅरिटेबल काम करत आहे त्यांना कशा पद्धतीने सुविधा देता येईल, जे हॉस्पिटल नवीन आता रजिस्टर्ड होऊ शकतात किंवा जे जे खऱ्या अर्थाने लोकांना सेवाभावी वृत्तीने काम करत आहे त्यांना अधिक सेन्सिटिव्ह देऊन कशा याच्यात आणता येईल. शेवटी प्रत्येकाला दंड किंवा इन्स्पेक्टर राजच्या माध्यमातून त्रास देऊनच नाही, तर जे ऑनेस्टली काम करतात त्यांना याच्यामध्ये कशा पद्धतीने अंतर्भूत करता येईल हा एक विषय आहे. दुसरं, जे करत नाही आहे, जे याचा फायदा घेत आहे त्यांच्या संदर्भामध्ये पूर्ण बारकाईने त्यांची चौकशी करून ज्या ज्या तक्रारी आपल्या संदर्भात प्राप्त होतील त्या त्या सर्व तक्रारीची दखल घेण्यासाठी व्यवस्था ग्रीव्हन्स रिड्रेसल निर्माण करण्यात आलेला आहे. स्वतः मुख्यमंत्री कार्यालय आणि विधिमंडळ दोन्ही याला वॉच करत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशा पद्धतीची कुठलाही प्रश्न उद्भवला तर आपल्या दृष्टीने सर्व तक्रारीची दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल, मी सभागृहाला आश्वस्त करतो.